सर्वांना सस्नेह जय जिजाऊ. बांधवांनो, थंबनेल तर तुम्ही बघितलंच असेल, टायटल तर तुम्ही वाचलंच असेल. प्रकाश उर्फ बाळासाहेब आंबेडकर यांना मुख्यमंत्री पदाचे सध्या डोहाळे लागलेले आहेत. होय, बरोबर वाचलंय तुम्ही. प्रकाश उर्फ बाळासाहेब आंबेडकर यांना मुख्यमंत्री पदाचे डोहाळे लागलेले आहेत. आणि कुणाच्या जीवावर लागलेले आहेत तर ओबीसी समाजाच्या जीवावर लागलेले आहेत. म्हणून खास करून हा व्हिडिओ आहे, व्हिडिओ सविस्तर आहे, शेवटपर्यंत बघितला पाहिजे तरच तुम्हाला खऱ्या अर्थानं भूमिका समजणार आहे. नमस्कार, मी अविनाश मोहिते आणि आपण पाहताय Avinash Mohite official YouTube channel. बांधवांनो, आपण या सामाजिक विचारपीठावरती जर पहिल्यांदाच आलेला असाल तर अविनाश मोहिते ऑफिशियल या युट्यूब चॅनलला आपण लाईक करावं, शेअर करावं आणि मोठ्या संख्येने सबस्क्राईब करावं अशी विनंती या माध्यमातून आपणा सर्वांना करतो. बांधवांनो, माझ्या विचारांशी आपण सहमत असावंच असं बिलकुल नाही. माझ्यापेक्षा आपले विचार वेगळे असू शकतात, परंतु जे जे पटल ते घ्यावं, बाकीचं सोडून द्यावं अशी विनंती याच माध्यमातून आपणा सर्वांना करतो. बाळासाहेब आंबेडकर यांना आपण विचारवंत म्हणून ओळखतो. बाळासाहेब आंबेडकर यांना आपण घटनेचे अभ्यासकार म्हणून ओळखतो, कायदे पंडित म्हणून ओळखतो, एक हुशार माणूस म्हणून आपण त्यांच्याकडे पाहतो. पण बाळासाहेब आंबेडकर यांनी महाराष्ट्रामध्ये सातत्याने बदललेल्या भूमिका या संपूर्ण महाराष्ट्राने बघितलेल्या आहेत. म्हणून बाळासाहेब आंबेडकरांविषयी आज प्रखरतेने या ठिकाणी भूमिका मांडणार आहे. मी बाळासाहेब आंबेडकरांचा खूप मोठा चाहता होतो, पण आज मला समजलंय की बाळासाहेब आंबेडकर राजकारणासाठी कुठल्याही स्तराला जाऊ शकतात आणि कुठलीही भूमिका कधीही बदलू शकतात. कधी बाळासाहेब आंबेडकर औरंगजेबाच्या कबरीवर जातात, कधी बाळासाहेब आंबेडकर जरांगे पाटलांच्या स्टेजवर जातात, तर आत्ता बाळासाहेब आंबेडकर ओबीसी बचाव रॅली संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सभा घेत सुटलेले आहेत. का आणि कशासाठी हे राजकारण आपल्याला समजून घ्यायचं आहे. बाळासाहेब आंबेडकरांना वाटतंय ओबीसी समाजामुळे त्यांचा मी कैवारी जर झालो, त्यांना जर मी आपलासा वाटलो तर हा ओबीसी समाज आपल्याला डोक्यावर घेईल आणि कदाचित महाराष्ट्रातला पुढचा मुख्यमंत्री मी होईल. बाळासाहेब आंबेडकर ओबीसींनी कधीच दलित नेत्याला आज तागायत आपला नेता मानलेला नाही किंवा ओबीसी समाज संपूर्ण ताकदीनिशी दलित नेत्याचा स्वीकार करणार नाही, त्याच्या पाठीमागे उभा राहणार नाही. कारण बाळासाहेब आंबेडकर हा जो ओबीसी आहे हा कट्टर हिंदुत्ववादी आहे आणि हा भारतीय जनता पार्टीच्या दावणीला बांधलेला समाज आहे. हे पहिल्यांदा तुम्ही लक्षात घेतलं पाहिजे. बाळासाहेब आंबेडकर ओबीसी समाज हा एक जात नसून तो समूह आहे आणि तो किती जातींचा आहे तर तीनशे ऐंशी जातींचा आहे. मला सांगा बाळासाहेब, तीनशे ऐंशी जाती एकत्र येणार आहेत का? अहो, त्यांच्यातच बऱ्याचशा फाटाफूट आहेत.
वंजारी कधीच माळ्यांना पुढे जाऊन देत नाही, माळी कधीच धनगरांना पुढे जाऊन देत नाही. बाकीच्यांचं तर तुम्ही सोडाच, ते दोन आणि तीन आणि चार टक्क्यावरती आहेत, ते काय तुमचं भलं करणार आहेत. मराठा समाज बाळासाहेब आंबेडकर या महाराष्ट्रामध्ये पस्तीस ते चाळीस टक्के ही गोष्ट पहिल्यांदा लक्षात घ्या. मराठा समाजाने जर मनात आणलं तर चांगल्या चांगल्या नेत्याची धुईधान करू शकतो, चांगल्या चांगल्या नेत्याची कपडे फाडू शकतो. मराठा समाजाने जर मनात आणलं ना बाळासाहेब तर कुठलाही आमदार मंत्री याची बोलती बंद केल्याशिवाय हा समाज शांत बसणार नाही, कारण तो ती एक जात आहे. ही पहिल्यांदा गोष्ट तुम्ही लक्षात घेतली पाहिजे. बाळासाहेब आंबेडकर या व्हिडिओच्या माध्यमातून प्रखर भूमिका मांडत असताना या ठिकाणी आपल्याला सांगू इच्छितो की जर मराठा समाज आणि मुस्लिम समाज जर कदापि पुढच्या येणाऱ्या काळामध्ये जर एकत्र आला ना बाळासाहेब आंबेडकर, तर या महाराष्ट्रातली दिशा मात्र वेगळी असेल, या महाराष्ट्रातली सत्ता पालट मात्र वेगळं असेल आणि या महाराष्ट्रातलं चित्र मात्र वेगळं असेल, हे तुम्हाला या ठिकाणी ठणकावून सांगतो. कारण पस्तीस टक्के तो समाज आणि पंधरा टक्के झाला पन्नास टक्के, आणि पन्नास टक्क्याची जर वजनमोड तयार झाली ना बाळासाहेब आंबेडकर, तर या महाराष्ट्रामध्ये या राजकारण्यांची धुईधान झाल्याशिवाय राहणार नाही आणि येणाऱ्या काळामध्ये या महाराष्ट्रामधलं चित्र मात्र नेमकं वेगळं असेल. म्हणून बाळासाहेब आंबेडकर हा गरजवंत मराठ्यांचा लढा आहे, याच्यामध्ये ढवळाढवळ करण्याचा प्रयत्न तुम्ही करू नका. पहा बाळासाहेब आंबेडकर काय म्हणतात या व्हिडिओच्या माध्यमातून आणि नंतर बाळासाहेब आंबेडकरांवरती या ठिकाणी टीका करणार आहे. पहा बाळासाहेब आंबेडकर काय म्हणतात, समोर तुमच्या स्क्रीनवर हा व्हिडिओ.
तेव्हा ओबीसीने आपल्या डोक्यामध्ये या इलेक्शनच्या वेळेस पूर्णपणे खूणगाठ बांधली पाहिजे की मी ओबीसीलाच मतदान देणार आणि ओबीसीला मतदान देत असताना कुणबी मराठ्याला मतदान देणार नाही. कारण इथला असणारा कुणबी मराठा जो आहे तो डबल भूमिका करतो. आपल्या इथे बसला की तो ओबीसी म्हणतो, मला पंजाबराव देशमुखाने ओबीसी केलेलं आहे, सर्टिफिकेट आहे, अमुक आहे, आणि पाटलांबरोबर बसला की तो म्हणतो मी तुमचाच आहे, तुमचाच आहे. उद्याच्या विधानसभेमध्ये ठरावाच्या वेळेस या कुणबी समाजाची असणारी पाटीलकी जागृत झाली तर तो काय राहिलं आपलं? तो आपल्या बाजूने मतदान देण्याच्या ऐवजी त्याच्या बाजूने मतदान देईल. आणि म्हणून ह्या ज्या आहेत त्या आपण असताना पाळलं पाहिजे.
की आपल्याला असणारा ओबीसी मधला जो तेली आहे, माळी आहे, कुणबी आहे, लोहार आहे, सोनार आहे, धनगर आहे, बंजारा आहे, वंजारी आहे, लिंगायत आहे, याच समूहातल्या माणसाला आपल्याला उमेदवारी, ह्याच समूहातल्या उमेदवाराला तर आपल्याला मतदान त्या ठिकाणी द्यायचं आहे आणि त्याला प्रचंड मताने जिंकवाल ही अपेक्षा मी बाळगतो. दुसरं महत्त्वाचं, सात तारखेला विश्वनाथ प्रताप सिंगाने मंडल आयोग याची लागू केली. या यात्रेची सुद्धा सांगता ही सात तारखेला होते. तेव्हा मंडल दिन आपल्याला असताना साजरा करायचा आहे. आपण सगळेजण औरंगाबादला सत्ता सात ऑगस्टला पोचाल ही अपेक्षा बाळगतो आणि आपली सगळ्यांची रजा घेतो.
बांधवांनो, ओबीसी समाजाचं नेतृत्व करण्याचा अनेक जणांनी प्रयत्न केला. त्यामध्ये छगन भुजबळ असतील, टी पी मुंडे असतील, बबनराव तायवडे असतील, जानकर साहेब असतील, पडळकर साहेब असतील, धनंजय मुंडे असतील, पंकजा मुंडे असतील, नाहीतर टीपी मुंडे असतील. अनेक जणांनी या समाजाचं नेतृत्व करण्याचा प्रयत्न केला, अनेक जणांनी या समाजाचं पुढारपण घेण्याचा प्रयत्न केला, पण या ठिकाणी बाळासाहेब कुठल्याही नेत्याला ओबीसी समाजानं आपलं नेतृत्व समजलेलं नाही. यापैकी कुठल्याही नेत्याचं नेतृत्व बाळासाहेब ओबीसी समाजानं आतापर्यंत स्वीकारलेलं नाही. म्हणून त्यांना ओबीसी समाजाचं नेतृत्व मान्य नाही, तर मग बाळासाहेब दलित नेत्याचं नेतृत्व ओबीसी समाज कशा पद्धतीने स्वीकारेल आणि का स्वीकारेल याचा सुद्धा बोध आपण या माध्यमातून घ्यायला पाहिजे होता. जो समाज कधीही त्यांच्या नेत्यांचा झाला नाही बाळासाहेब, तर तो तुमचा कधी होणार आहे याचा सुद्धा विचार आपल्याला करावा लागेल. आणि मला असं म्हणायचंय की ओबीसी समाजाचा इतका तुम्हाला पुळका का आलाय? बाळासाहेब डोळ्यावरचा राजकारणाचा चष्मा जरा बाजूला घ्या, त्या भिंगातून तुम्हाला जातीवादाच्या पलीकडे काही दिसत नाही, तुम्हाला राजकारणाच्या पलीकडे काही सुचत नाही. बाळासाहेब तुम्ही बाबासाहेब आंबेडकरांचे नातू आहात, बाळासाहेब तुम्ही बाबासाहेब आंबेडकरांचे वंशज आहात, तुमच्याकडे समाज मोठ्या आदरानं पाहतोय आणि तुम्ही राजकारणाच्या पलीकडे तुम्हाला काहीही सुचत नाही. राजकारण थोडंसं बाळासाहेब बाजूला ठेवा, बाळासाहेब डोक्यातून राजकारण जरा काढून टाका आणि पहा समाजाची दुर्दशा काय आहे, मराठा समाज कसा अधोगतीला चाललाय याचा जरा विचार करा. बाळासाहेब कोल्हापूरला जाऊन छत्रपती संभाजी महाराज, छत्रपती शाहू महाराज यांच्या समोर मराठा समाजाचं समर्थन सुद्धा तुम्ही केलेलं होतं. बाळासाहेब जरांगे पाटलांच्या स्टेजवरती जाऊन जरांगे पाटलांनी राजकीय भूमिका घ्यावी असं तुम्ही वारंवार म्हणाला होतात. जरांगे पाटलांची पाठराखण तुम्ही त्यावेळी केली होती. माझ्याकडे फॉर्म्युला आहे मराठा आरक्षणाचा म्हणून वारंवार तुम्ही सांगत होते आणि आज बाळासाहेब तुम्ही वेगळी भूमिका घेताय, ते कुठेतरी मेंदूला पटत नाही.
बाळासाहेब, तुमचा खूप आम्ही आदर करतो. तुम्ही समाजाचं नेतृत्व बनलं पाहिजे, तुमचं कर्तृत्व खूप महान आहे. म्हणून बाळासाहेब जाती जातीमध्ये भांडणं लावणं, जातीमध्ये दरी टाकणं, एक राजकारणाच्या भिंगातून समाजाला वेठीस धरणं हे मात्र चुकीचं आहे, ते आम्ही खपवून घेणार नाही. बाळासाहेब, आमच्या गावाकडे एक म्हण आहे, बाथरूमला जाताना, टॉयलेटला जाताना, संडासला जाताना बाहेर एक चिनपाट अडकवलेला असतं आणि ते चिनपाट घेऊन आपण परसाकडला जातो, बाथरूमला जातो, संडासला जातो. पण बाळासाहेब, त्या चिनपाटाचं काम फक्त धुण्यापुरतंच मर्यादित असतं. ते चिनपाट घेऊन कुणी घरामध्ये येत नसतं. लक्षात ठेवा, ते चिनपाटाची जागा फक्त घराच्या बाहेर असते. त्याच पद्धतीनं बाळासाहेब तुमची जागा सुद्धा हा समाज बाहेरच ठेवणार आहे, तुम्हाला कधीच घरात येऊ दिलं जाणार नाही. म्हणून ही भूमिका मांडत असताना तुम्ही राजकारणाच्या पलीकडे जाऊन विचार केला पाहिजे. तुम्ही समाजा समाजात तेढ निर्माण करण्याऐवजी तुम्ही समाजाची भूमिका समजून सांगितली पाहिजे. का गरजवंत मराठ्यांना आज आरक्षणाची गरज पडली आहे याचं कारण आणि याच्या मुळात जाऊन तुम्ही पाहिलं पाहिजे. बाळासाहेब आंबेडकर, तुम्हाला एक मराठा म्हणून मला काही प्रश्न विचारायचे आहेत. बाळासाहेब आंबेडकर, ज्या वेळेस ओबीसी एल्गार मोर्चाचं आयोजन केलं गेलं, मराठ्यांना टार्गेट केलं गेलं, जरांगे पाटलांना घेरण्याचा प्रयत्न केला गेला आणि त्या सभेतून, भर सभेतून छगन भुजबळांनी मराठ्यांचा खुटा कसा मी रवून ठेवलाय हे सांगितलं, त्यावेळेस बाळासाहेब आंबेडकर तुम्ही काय करत होतात? ज्या वेळेस टीपी मुंडेनं भरसभेतून सांगितलं की कोयत्यांनी मराठ्यांचे हातपाय छाटले पाहिजेत, तोडले पाहिजेत, त्यावेळेस बाळासाहेब आंबेडकर तुम्ही कुठे गेलेला होता? पिढ्यानपिढ्या मराठ्यांनी फक्त बायका नाचवल्या असं ज्यावेळेस भरसभेतून सांगितलं गेलं त्यावेळेस बाळासाहेब तुम्ही काय करत होता? मराठ्यांविषयी आगपाकड प्रत्येक सभेमध्ये केली गेली, मराठा समाजाची अवहेलना झाली, मराठ्यांना हिनवलं गेलं, त्यावेळेस बाळासाहेब आंबेडकर तुम्ही कुठे गेला होता? एक मराठा म्हणून मी तुम्हाला या ठिकाणी प्रश्न विचारतोय. प्रत्येकाला प्रत्येक जातीचा अभिमान असतो, आम्हाला सुद्धा मराठा म्हणून अभिमान आहे आमच्या जातीचा आणि आम्ही आमच्या जातीसाठी माती खाऊ एवढं पण तुम्ही लक्षात ठेवा. रक्ताच्या शेवटच्या थेंबापर्यंत हा आमचा आरक्षणाचा लढा चालूच राहील. मग यामध्ये कुणी जरी आडवा आला तरी आम्ही त्याला आडवा केल्याशिवाय राहणार नाही, हे सुद्धा भूमिका आमची तुम्ही समजून घेतली पाहिजे. बाळासाहेब आंबेडकर मनोज जरांगे पाटील जरी फाटका माणूस असला, त्याला जरी मराठा भाषा बोलता येत नसेल, त्याला नीट हिंदी भाषा सुद्धा येत नसेल, पण तो माणूस मात्र बाळासाहेब आंबेडकर मॅनेज होणारा माणूस नाही. तो सच्चा माणूस आहे, तो समाजासाठी लढणारा माणूस आहे, तो मराठा समाजासाठी कुठंतरी कट्टर माणूस आहे. म्हणून हा समाज जरांगे पाटलाच्या पाठीमागं ताकदीनिशी उभा आहे.
मनोज जरांगे पाटलांच्या रूपाने या मराठा समाजासाठी सामान्य घरातला माणूस धावून आलाय आणि प्रत्येक मराठ्याला माहिती आहे की जरांगे पाटील हा आमच्यासाठी काहीतरी करू शकतो आणि हाच आमच्या मुलाबाळांचा आधार बनू शकतो. म्हणून बाळासाहेब आंबेडकर मनोज जरांगे पाटलाच्या पाठीमाग सामान्यातला सामान्य मराठा समाज उभा आहे. म्हणून हा सामान्य माणसाचा लढा आहे, हा एका जातीवंत मराठ्याचा लढा आहे. म्हणून बाळासाहेब आंबेडकर तुम्ही ह्या आमच्या लढ्यामध्ये डोकावून वाहू नका. तुमच्या घरामध्ये काय चालू आहे ते तुम्ही बघा. स्वतःच ठेवायचं झाकून आणि दुसऱ्याचं बघायचं वाकून, असली भूमिका चालणार नाही. तुमच्या बुडाखाली किती अंधार आहे हे पहिल्यांदा समजून घ्या. म्हणून बाळासाहेब आंबेडकर आमच्यामध्ये विनाकारण तुम्ही फूट पाडण्याचा प्रयत्न करू नका, भांडणं लावण्याचा प्रयत्न करू नका. तुमच्या मेंदूमध्ये जे चालू आहे ना की या दोघांच्या भांडणामध्ये माझा तिसऱ्याचा लाभ होईल, तो लाभ कदापि या ठिकाणी होणार नाही, हे पहिल्यांदा समजून घ्या. कारण ओबीसी समाज भारतीय जनता पार्टीच्या दावणीला बांधलेला समाज आहे. तो अनेक कडवे हिंदुत्ववादी त्याच्यामध्ये आहेत आणि हे हिंदुत्ववादी कधीही तुमचा स्वीकार करणार नाही. जरांगे पाटलांना काउंटर म्हणून लक्ष्मण हाकेला पुढे केलं गेलं. लक्ष्मण हाकेनी पार जरांगे पाटलांच्या वैयक्तिक जाऊन टीका टिप्पणी केली, त्यांच्या व्यंगावरती त्यांनी ताशेरे ओढले, त्यांची पार लायकी काढली. जो लक्ष्मण हाके या पुण्यामध्ये भीक मागत हिंडत होता, पेटान पेटांमधून हा उचल्यासारखा फिरत होता, याला कुणीही ओळखत नव्हतं. म्हणून इथं मराठा समाजाच्या आंदोलनामध्ये सामील होऊन कुठंतरी ओबीसींची सहानुभूती मिळवण्यासाठी, ओबीसींचं नेतृत्व करण्यासाठी म्हणून जरांगे पाटलावर टीका टिप्पणी करण्याचं काम या मनो लक्ष्मण हाकेने केलंय. त्याला असं वाटतंय जर मी जरांगे पाटलांवरती शिंतोडे उडवले तर फडणवीस मला जवळ करेल. जसं पडळकरला आमदारकी दिली तशी मला सुद्धा भविष्यात आमदारकी मिळू शकते. जसं पडळकर पवारांवरती ओरडून ओरडून दमला म्हणून त्याला या ठिकाणी फडणवीसनी किंवा भाजपने आमदारकी दिली, तसं मला कुठंतरी एखादा तुकडा टाकल्यागत आमदारकी मिळते की काय, म्हणून लक्ष्मण हाके जरांगे पाटलांवरती सतत बोंबलत राहिला, टीका टिप्पणी करत राहिला, मीडियामधून चर्चा करत राहिला. बाळासाहेब आंबेडकर तुम्ही तसं करू नका. हा समाज तुमच्याकडे मोठ्या आशेने पाहतोय, तुम्ही आमचे आदर्श आहात, पण तुम्ही विनाकारण आमच्या ह्याच्यामध्ये घुसून आमच्यामध्ये दरी निर्माण करून स्वतःची किंमत कमी करून घेऊ नका, अशी विनंती या ठिकाणी आपणाला करायची आहे. आमचे खूप मोठे प्रश्न आहेत. आम्ही अनेक वर्षांपासून या आरक्षणाच्या मुद्द्यासाठी लढतोय. आम्हाला आज तागायत सगळ्यांनी फसवलंय, आमच्यांनी फसवलंय, बाहेरच्यांनी फसवलंय. मनोज जरांगे पाटलाच्या रूपानं आमच्या जीवनामध्ये कुठेतरी आशेचा किरण निर्माण झालाय. तो किरण विझवण्याचं काम बाळासाहेब आंबेडकर तुम्ही करू नका.
तुम्हाला जे वाटतं की याच्यामध्ये दरी पाडून याच्यामध्ये फूट पाडून तोडो फोडो राज्य करो अशी परिस्थिती जी इंग्रजांप्रमाणे नीती तुम्ही अवलंबण्याचा प्रयत्न करताय ते स्वप्न तुमचं कधीही साकार होणार नाही. ते स्वप्न तुमचं स्वप्नच राहील. पण तुम्ही मात्र मराठा समाजाच्या मनातून कायमचे उतराल एवढं मात्र या ठिकाणी तुम्हाला ठणकावून सांगतो. बाकी आमचं आम्ही बघायला समर्थ आहोत. आमच्यामध्ये खोडा घालण्याचा प्रयत्न तुम्ही करू नका. मराठा समाज हा खूप सुज्ञ समाज आहे. मराठा समाजाला समजतंय काय खरंय काय खोटंय. आम्ही चिकित्सा करतो, आमच्या बुद्धीनं आम्ही विचार करतो, मग आम्ही ठरवतो. मात्र एक गोष्ट तुम्हाला या ठिकाणी सांगतो, मराठा समाज हा कुणबीमध्ये पहिल्यापासून होता, आम्ही ओबीसी मध्ये होतो. ओबीसी हे आमचं हक्काचं आरक्षण आहे. ते कुणाचाही बाप आला तरी आम्हाला ओबीसी मध्ये जाण्यापासून कुणीही वंचित ठेवू शकत नाही. आम्ही ओबीसी आहोत, ओबीसी राहणार एवढं मात्र नक्की. कुणीही आम्हाला थांबवू शकत नाही. सरकार नाही त्याचा बाप आला तरी आमची घटना आणि संविधान हा आमचा मूलभूत अधिकार आहे. त्या अधिकारापासून कुणीही आम्हाला वंचित ठेवू शकत नाही हे मात्र तेवढंच खरंय. आलं का ध्यानात? बाकीचा मुद्दा तुम्हाला समजलाच असेल. तुम्ही एकदम सुज्ञ आहात, बाकी जास्त काही बोलत नाही. तुम्ही पुढच्या विषयामध्ये जर तुम्ही असेच बोलत राहाल तर मात्र आम्ही तुमची गै करणार नाही. आम्ही तुम्ही बाबासाहेब आंबेडकरांचे नातू आहात, पंतू आहात हे आम्ही या ठिकाणी लक्षामध्ये आणणार नाही. उदयन महाराज आणि तुमच्यामध्ये कुठलाही दुसरा फरक नाही. दोन्ही हे आमच्या समाजाच्या विरोधात भूमिका घेतात म्हणून आम्ही कोणालाही सोडणार नाही. आमच्या समाजापेक्षा आम्हाला कोणीही मोठा नाही. भले तुम्ही आम्हाला जातीवादी म्हणो नाही तर अजून काही आम्हाला काही म्हटले तरी चालेल, पण आम्ही आमच्या शेवटच्या रक्ताच्या थेंबापर्यंत आमचा लढा चालूच ठेवणार, एवढं लक्षात ठेवा. एक मराठा कोटी मराठा. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.